स्वर्गीय लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या जयंतीचे औचित्य साधून शेकाप नेते, रायगड जिल्हा खजिनदार प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिराचे आयोजन 12 डिसेंबर 2025 रोजी जासई येथील रायगड जिल्हा परिषद मराठी शाळा येथे करण्यात आले होते. Apollo hospital, Medicover hospital, new Era hospital, Shushrusha hospital यांचे तज्ज्ञ डॉक्टर या शिबिराला आरोग्य सेवेसाठी उपस्थित होते. Rotary club of Panvel central यांच्या माध्यमातून सर्व रुग्णांना मोफत औषधं देण्यात आली. यावेळी पनवेलमधील तज्ज्ञ डॉक्टर गिरीश गुणे यांच्यासोबतच पनवेलमधील doctor Nilesh Banthia, doctor Mukund Thorat, doctor Nitin Mhatre, doctor Pushkar Likhite, doctor Laxman Awate, doctor Sayali Mhatre, doctor Shailesh Sharma यांच्यासह इतर तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते. सदर महाआरोग्य शिबिरात इंडियन मेडिकल असोसिएशन पनवेल आणि पनवेल डॉक्टर्स जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन यांच्या 40पेक्षा जास्त तज्ज्ञ डॉक्टरांनी उपस्थित राहून आलेल्या सर्व रुग्णांना आरोग्य सेवा दिली. दीपक क्लिनिकल लॅबोरेटरीचे संचालक दीपक कुदळे यांच्या माध्यमातून स्त्रियांसाठी मोफत थायरॉईड चेकअपची सेवा देण्यात आली, जेणेकरून कोणत्याही भगिनींना जर थायरॉईडची लक्षणे असतील तर वेळीच त्यावर औषधोपचार सुरू करण्यास मदत मिळेल. RJ Shankara I hospital यांच्या माध्यमातून मोफत डोळे तपासणी करून रुग्णांना योग्य ती शस्त्रक्रिया मोफत करून देण्यात येणार आहे. शस्त्रक्रियेदरम्यान प्रवासाची संपूर्ण व्यवस्था सुद्धा रुग्णांना मिळणार आहे. या शिबिरामध्ये आवश्यक ती रक्त तपासणी, जनरल बॉडी चेकअप आणि तज्ज्ञांचा मोफत सल्ला देण्यात आला. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी शेतकरी कामगार पक्ष पनवेल उरण व JM Mhatre charitable संस्थेच्या सभासदांनी विशेष परिश्रम घेतले. महाआरोग्य शिबिराचे आयोजन करून समाजाप्रती असलेली आपली बांधिलकी जपत शेकाप आणि JM Mhatre charitable संस्थेने नामांकित हॉस्पिटल्स आणि डॉक्टरांकडून विविध आजारांचे निदान एकाच ठिकाणी रुग्णांना उपलब्ध करत आवश्यक त्या चाचण्या आणि औषधे मोफत देण्याचे नियोजन उत्तमरित्या केले आहे. पक्षाच्या माध्यमातून अशा प्रकारे विविध उपक्रम माझे सहकारी प्रीतम दादा म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण रायगड जिल्ह्यात आम्ही राबवणार आहोत, असे शेकाप आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी बोलताना सांगितले.
कोकण भागाचे लोकनेते स्वर्गीय दिबा पाटील साहेबांच्या जयंतीचं औचित्य साधून JM Mhatre charitable संस्थेच्या वतीनं आज या जासई गावामध्ये महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र, शेतकरी कामगार पक्षाचे तरुण तडफदार नेते, या जिल्ह्याचे शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा खजिनदार माननीय प्रीतमदादांचा वाढदिवस या भागामध्ये विविध सामाजिक उपक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्त आणि दिबा पाटलांच्या जयंतीच्या निमित्ताने राबवण्यात येत आहेत शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं आणि जे. एम. म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या वतीनं. आज या जिल्हा परिषद शाळेमध्ये आत्तापर्यंत सकाळपासून 3-4 तासामध्ये 600 ते 700 रुग्णांची तपासणी झालेली आहे. त्यामध्ये बऱ्याचशा सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत या ठिकाणी आणि सर्व तपासणीसोबत ट्रीटमेंट दिली जाते. डोळ्याची तपासणी आणि कॅटरॅक्टचे ऑपरेशन मोफत आहे, थायरॉईडची तपासणी मोफत आहे. या भागातील गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी, कामगार, वंचित घटकांना या महाआरोग्य शिबिराचा लाभ मिळतोय आणि निश्चितपणे ज्या माणसाने जीवनभर या भागाचं नेतृत्व केलं ते म्हणजे सर्वांचे नेते, या भागाचं दैवत स्वर्गीय दिबा पाटील साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने आणि आमचे सहकारी मित्र युवा नेते प्रीतमदादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हे औचित्य साधून आलेलं आहे. निश्चितपणे या ठिकाणी जे म्हात्रे साहेब आहेत त्यांचा मागच्या एक 30-40 वर्षाचा या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातला अनुभव आहे आणि आपण या भागाचं नेतृत्व करतो. त्या भागामध्ये गोरगरीब जनता आहे आणि वाढदिवस आणि दिबा पाटलांची जयंती या माध्यमातून या भागाला काहीतरी चांगला उपक्रम राबवला पाहिजे, इथल्या गोरगरीब दीनदलित कष्टकरी वर्गाचं काहीतरी सेवा दिली पाहिजे. या निमित्ताने शेतकरी कामगार पक्ष आणि जे. एम. म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या वतीनं हे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. माझ्या वतीनं आणि या भागातील सर्व शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं जे. एम. दिबा पाटील साहेबांना जयंतीच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो आणि आमचे सहकारी मित्र प्रीतम दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. निश्चितपणे भविष्यकाळामध्ये ज्या पद्धतीने मागच्या 60-70 वर्षात या भागात दिबा पाटील साहेब असतील आणि शेतकरी कामगार पक्षाचे सर्व नेते मंडळी असतील, मग विवेक पाटील साहेब असतील, त्याच्या मागच्या आमच्या शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांनी या भागाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. भविष्यकाळात सुद्धा या भागात हा लाल बावटा आणि पुरोगामी विचार टिकला जाईल हा आम्हा सर्वांना विश्वास आहे. त्या पद्धतीनं सर्वजण कष्ट घेत आहेत. परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं, आमच्या वतीनं दिबा पाटील साहेबांना विनम्र अभिवादन करतो आणि दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वप्रथम मी आमचे नेते स्वर्गीय लोकनेते माननीय दिबा पाटील साहेबांना अभिवादन करतो आणि त्यांच्या जयंतीचं औचित्य साधून आम्ही रविवारचा दिवस म्हणजे उद्या जयंती आणि आजचा दिवस, कारण सगळे डॉक्टर्स अवेलेबल होण्यासाठी हा आजचा दिवस आम्ही निवडला. आणि आजच्या 12 तारखेच्या दिवशी जवळजवळ 100हून अधिक डॉक्टर्स आज जासईमध्ये आहेत. आणि त्याच्यात मला सांगायला आवडेल की रोटरी क्लब असेल, इंडियन मेडिकल असोसिएशन असेल आणि वेगवेगळे हॉस्पिटल्स, त्याच्यात अपोलोसारखे, न्यू इरासारखे हॉस्पिटल्स असतील, या सगळ्यांनी सहभाग घेतला आहे. आणि महाआरोग्य शिबिराचं आयोजन एकच, त्याचा हेतू एकच की सध्याच्या परिस्थितीत आपलं आरोग्य, आपलं शरीर हे सुदृढ राहिलं पाहिजे, हे एकमेव हेतू त्याच्यात आहे. आणि याच्यात जवळजवळ तुम्ही बघाल की आम्ही नुसतं चेकिंग करत नाही आहोत. उद्या समजा डोळे चेक केले, उद्या एखाद्याचं त्याचं कॅटरॅक्टचं ऑपरेशन निघालं तर ते फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतो. कोणाला थायरॉईड टेस्ट, थायरॉईड पॉझिटिव्ह आलं तर ती टेस्ट फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतो. अशा अनेक प्रकारच्या टेस्ट आहेत ज्या आम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये. आणि तुम्ही बघाल की बाजूलाच इथे मेडिकलसारखे एक आम्ही औषधालय उपलब्ध केले, ज्याच्यामध्ये जे प्रिस्क्रिप्शनमध्ये आपल्या औषधं येतील ती औषधं आम्ही चक्क फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतो. म्हणजे इथे फुल प्रूफ सोल्युशन आम्ही देतो आहे. चष्मा असेल, ज्या काही गोष्टी असतील या सगळ्या गोष्टी आम्ही जागेवर देतो. आणि वन विंडो सोल्युशन जसं आमची इच्छा होती त्या पद्धतीनं, आणि जासईमध्ये अशा प्रकारचं मला वाटतं गेली अनेक वर्ष असा महाआरोग्य शिबिर झाला नव्हता, तोच एक आमचा हेतू होता. तर मी नक्कीच माझ्या JM Mhatre संस्थेचे सगळे सदस्य, माझ्या शेतकरी कामगार पक्षाचे सगळे सदस्य आणि सगळ्या ज्या ज्या हॉस्पिटल्स आहेत आणि जे जे म्हणजे रोटरी क्लब असेल आणि इतर न्यू इरा असेल, मग त्याच्यात बऱ्याच काही अशा संस्था आहेत ज्यांनी सहभाग घेतला, त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण सगळ्यांनी मिळून हे एकत्र केलं तर जवळजवळ आत्तापर्यंत मला वाटतं 1000हून अधिक पेशंट इथे तपासणी झालेली आहे आणि त्यांचं सोल्युशन देखील तिथे झालेलं आहे. मला वाटतं 7-8 जणांचे कॅटरॅक्टचे ऑपरेशन देखील निघाले, ते देखील आम्ही लगेचच्या लगेच त्यांना करून दिले. या सगळ्या सुविधा आज आम्ही माननीय दिबा पाटील साहेबांच्या जयंतीचं औचित्य साधून केलं आहे. तर नक्कीच याचा लाभ सगळ्यांनी घेतला, त्यांना नक्कीच चांगला लाभ मिळाला असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. नमस्कार.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.